घसरण थांबली. सराफा बाजारात सोन्याच्या दरात प्रचंड उलटफेर. मुंबई पुण्यात दहा ग्रॅम. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चांदीच्या दरातही बदल झालेला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे नव्याण्णव हजार सहाशे तीस रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक्क्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, तर एक किलो चांदीचा दर एक लाख चौदा हजार दोनशे साठ रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर अकराशे त्रेचाळीस रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार आठशे बारा रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सेहेचाळीस हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार एकशे अठरा रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार चारशे बहात्तर रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार सातशे बावीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे तेहतीस रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार बासष्ट रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार नऊशे त्रेसष्ट रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणऐंशी हजार सातशे चार रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्याण्णव हजार सहाशे तीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे भाव आहेत एक लाख चौदा हजार दोनशे साठ रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आता आपण काही मोठ्या शहरामधील सोन्याचे भाव पाहू शकता चोवीस कॅरेट व बावीस कॅरेट सोन्यासाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.